महाराष्ट्राचा इतिहास हा कुणी लुंग्या सुंग्याने किंवा ऐऱ्या गैऱ्याने लिहिलेला नाही, तर तो लिहिलाय घोड्यांच्या टापानी, तलवारीच्या टोकानी, मावळ्यांच्या हाकानी आणि तोफांच्या कडकडाटानी. आणि हे सांगायला महाराष्ट्राचा दगड आणि दगड साक्षी आहे. सह्याद्रीच्या कडे कपारी बोलू लागतील तर आपल्या एक एक वीराची शौर्यगाथा निक्षून सांगतील. सरनोबत प्रतापराव गुजर, शिवरायांचे मानी सरसेनापती, स्वराज्यावर सतत चालून येणाऱ्या बहलोल खानाला हातचा सोडून दिला म्हणून शिवराय त्यांच्यावर रागावले होते. त्या गनिमास पकडल्याशिवाय आम्हाला रायगडावर तोंड दाखवू नका, असं शिवराय रागाने बोलून गेले. शिवरायांना तोंड दाखवायचं नाही, मग जगायचं तरी कशासाठी? सरनोबत प्रतापराव गुजर यांनी निश्चय केला, काहीही करून बहलोल खान पठाणाला मारायचं. प्रसंगी मारता मारता मरावं लागलं तरी चालेल. त्यांनी आपल्या सहा मानी मावळ्यांना सोबत घेतलं. नेसरीच्या काळरात्री त्या खिंडीतून सात घोडे दौडू लागले. शत्रूंच्या ताफ्यामध्ये शिरले. घनघोर लढाई झाली, पण 50,000च्या फौजेसमोर आपल्या सात मावळ्यांचे, सात सरदारांचे धारातीर्थी पडले ते सात सरदार. आणि त्यांचं जे शौर्य आहे, ते सात सरदारांनी 50,000च्या फौजेत घुसून काय पराक्रम केला, ते आपण आता या गीतामधून बघणार आहे, या पोवाड्यामधून बघणार.
ते नंतर करतो.
म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात
मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकिबीत टाकले पाय पेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
आश्चर्य मुग्ध टाकूनी मागुती सेना, अपमान बुजवण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमाना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
खालूनी आगवर आग, आग बाजूनी, समशेर उसळली सहस्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी, अद्याप वीरानी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप वीरानी कुणी वाऱ्यावर गात.
वेढात मराठे वीर दौडले सात, वेढात मराठे वीर दौडले सात.
दगडावर दिसतील अजून तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजूनी मेघ मातीचा, अद्याप वीरानी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप वीरानी कुणी वाऱ्यावर गात.
वेढात मराठे वीर दौडले सात, वेढात मराठे वीर दौडले सात.
धन्यवाद. मला.